रवळनाथमध्ये ३१ मार्चपूर्वी ५०० कोटी ठेवींचा टप्पा पार. संस्थापक अध्यक्ष एम. एल. चौगुले यांची माहिती. बँकेत रुपांतर करण्याचा मानस.
श्री रवळनाथ cooperative housing finance multistate संस्थेनं आर्थिक वर्ष 2024-25च्या प्रारंभी घेतलेला 500 कोटी ठेवींचा संकल्प गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला पूर्ण केलाय. यामुळे संस्थेच्या बँकेत रूपांतराच्या दिशेनं एक मोठं पाऊल टाकलं गेलंय, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एम. एल. चौगुले यांनी दिली. ते म्हणाले, पारदर्शक व्यवहार, तत्पर सेवा आणि ग्राहकांचा ठाम विश्वास यामुळेच संस्थेनं अल्पावधीत मोठी प्रगती केली आहे. अनेक ठेवीदारांनी आमच्यावर विश्वास दाखवत ठेवी वाढवल्या, त्यामुळे संकल्प सिद्धी शक्य झाली. संस्थेच्या 15 शाखांमधून मोठ्या प्रमाणावर ठेवी जमा झाल्या असून गडहिंग्लज शाखेनं सर्वाधिक 151 कोटींचा टप्पा पार केलाय. आजरा, गडहिंग्लज, चंदगड, नेसरी, कोल्हापूर, जयसिंगपूर, बेळगाव, निपाणी, कुडाळ, सांगली, पुणे, कराड, सांगोला, चिकोडी आणि सुविधा केंद्र गडहिंग्लज या ठिकाणी संस्थेच्या शाखा कार्यरत आहेत. इतर पतसंस्थांनीही रवळनाथवर विश्वास ठेवत ठेवी करत सहकार्य दिल्याचं चौगुले यांनी स्पष्ट केलं. गेल्या अडीच दशकांपासून संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाच्या सातत्यपूर्ण मेहनतीमुळे संस्थेनं ही भरारी घेतली आहे. येत्या काळात अत्याधुनिक सेवा आणि नवनवीन योजना राबवण्यावर भर दिला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. या यशस्वी वाटचालीत उपाध्यक्षा मीना रिंगणे, सर्व संचालक, शाखांचे चेअरमन, सल्लागार, CEO DK Maydev, अधिकारी, शाखाधिकारी आणि सर्व कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.